नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, दररोजच्याप्रमाणे आज परत एकदा चांगला दिवस उगवला आहे, अर्थात आनंदाचा दिवस. तुम्ही आम्ही नवीन नवीन गोष्टी शिकायला आणि आनंदानं आहे त्या जीवनाचा आनंद घ्यायला, शिवाय नवीन प्रश्न शोधून त्यांची उत्तरं शोधायला आपण तयार झालो आहोत. मंडळी, आपला एक लोकप्रिय असा सदराचा भाग आहे आणि तो आहे चर्चा तुमची आमची. आणि चर्चा तुमची आमचीमध्ये परवा एका ताईने प्रश्न विचारला की मराठवाड्यातील युवक आणि युवतींसाठी नेमके कोणकोणते उद्योग फायद्याचे आहेत. प्रश्न अगदी छान होता. खरं तर याही पूर्वी आपल्या चॅनलवर यावर काही प्रमाणात चर्चा झालेली आहे, परंतु पर्टिक्युलर त्यांनी असं विचारलं की मराठवाड्यातील युवक युवतींना उद्योगाच्या कुठल्या संधी आहेत, आणि मग त्या संदर्भामध्ये आपण आपला हा प्रश्न सार्वजनिक केला आणि त्याला आलेली उत्तरं आता आपण आपल्या सर्वांच्या समोर मांडतो आहोत. रमेश सुधनगावे यांनी या प्रश्नाचं उत्तर दिले. ते असं म्हणतात <clears throat> आणि त्यांनी दिलेल्या माहितीला अनुसरून आपण विस्तृत स्वरूपामध्ये आजचं एपिसोड या ठिकाणी बनवतो आहोत. एकतर मराठवाड्यातील युवक युवतींनी कृषी आधारित उद्योगांना लक्ष केंद्रित करणं अपेक्षित आहे. त्यामध्ये अन्न प्रक्रिया करणं आणि पॅकेजिंग करणं यावर त्यांनी जोर द्यावा. त्यासोबतच सेवा क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांना चांगली संधी आहे, जेणेकरून IT आणि डिजिटल मार्केटिंगमध्ये ते आपलं भविष्य शोधू शकतात. त्यासोबतच पर्यटनामध्ये कृषी पर्यटन, इको टुरिझम हेही क्षेत्र त्यांना खुली आहेत. खास करून MIDCमध्ये उपलब्ध उद्योगामध्ये संधी शोधून ते ऑटोमोबाईल्स पार्ट्स किंवा इलेक्ट्रॉनिक पार्ट्स किंवा इलेक्ट्रिकल पार्ट्स हे सुद्धा पुरवून चांगल्या पद्धतीचं काम करू शकतात. शासन योजनेचा जर विचार केला तर CM EGP व युवक उद्यमी योजना आणि नवीन MIDCमुळं वेगवेगळ्या संधी आता सध्या मिळत असल्यामुळं या युवक युवतींना ती एक चांगली संधी आहे. सोबतच जर विचार केला आपण तर लातूर, धाराशिव, संभाजीनगर, नांदेड, बीड या परिसरामध्ये MIDCमध्ये नवीन नवीन उद्योगाला संधी मिळत असल्यामुळं किंवा नवीन नवीन उद्योग येत असल्यामुळं त्या उद्योगावर आधारित युवकांना सोबत उद्योग करता येऊ शकतात, जेणेकरून युवक युवतींच्या चरितार्थाचा प्रश्न मांडू शकेल किंवा भविष्य त्यांचं अधिक सुधरू शकेल. आता जर आपण अन्न प्रक्रिया उद्योगाचा विचार केला तर वेगवेगळ्या फळ प्रक्रिया, भाजीपाला प्रक्रिया यामध्ये तो भाग येतो. अलीकडच्या स्वरूपामध्ये अलीकडे जर पाहिलं तर भाजीपाला दीर्घकाळ टिकवणं ही अवघड परिस्थिती झालेली आहे आणि फळंसुद्धा दीर्घकाळ टिकत नाहीत. म्हणून फळांची टिकवणूक करणं, त्यावर अन्न प्रक्रिया करणं आणि वेगवेगळ्या भाजीपाल्यांना ड्राय करून त्यांना पॅकेजिंग करणं हे खूप चांगल्या पद्धतीचं राहील. म्हणजे पॅकेजिंग हा व्यवसायसुद्धा त्या निमित्तानं मराठवाड्यातील युवक युवती करू शकतात. एकतर त्यासोबतच जर विचार केला तर शेती पर्यटनासारखा भाग आपण चांगल्या पद्धतीने करू शकू, जेणेकरून मराठवाड्यामध्ये शेतीचं वातावरण चांगलं आहे आणि मराठवाड्यात येणाऱ्या पाहुण्यांना शेती पर्यटन हा निश्चितपणे आवडणारा भाग असणार आहे.
माहिती तंत्रज्ञानाचा जर विचार केला तर मोठ्या स्वरूपात अजूनही माहिती तंत्रज्ञानाची सेवा सर्वांना उपलब्ध करून देणं अपेक्षित आहे. दररोज वेगवेगळी कुठली ना कुठली माहिती, कुठली प्रमाणपत्र या संदर्भामध्ये सामान्य माणसाला माहिती तंत्रज्ञानाची आवश्यकता पडते. त्यामुळं डिजिटल सेवा देणं हे मराठवाड्यातील युवक युवतींना एक संधीचा भाग असू शकतं. डिजिटल मार्केटिंग आणि त्यासोबतच सोशल मीडिया यावरही त्यांना काम करता येऊ शकतं. प्रत्येक उत्पादनं जर विचार केली तर वेगळ्या पद्धतीने विक्रीसाठी आता कंपन्या धडपडत आहेत आणि अशी संधी आपण सोडायला नको आहे. शिवाय ज्या वेळेला तुम्ही सोशल मीडियाचा वापर करता त्याही वेळा अनेकांना तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रकाश झोतात यायचं असतं किंवा आपलं म्हणणं मांडायचं असतं किंवा कंपनीला समोर यायचं असतं. तीही संधी एक चांगल्या पद्धतीनं आहे. कौशल्य विकासाला सुद्धा संधी आहे. तुमच्याकडे कोणतं कौशल्य आहे पाहावं लागेल किंवा कोणतं नाही हे आपणाला बघावं लागेल आणि ते नवीन कौशल्य शिकून घेऊन सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या उद्योगामध्ये स्वतःचं भविष्य सुधारण्यासाठी किंवा ते चांगलं करण्यासाठीची संधी उपलब्ध आहे. मराठवाड्याचा जर विचार केला तर वाहन उद्योगावर बऱ्यापैकी आता सध्या जोर चालू आहे आणि मग ह्याचा विचार केला तर ऑटोमोबाईल्सचे पार्ट जर तयार करता आले तर कंपनीबरोबर तुम्ही करार करून एकतर नवीन छोटे मोठे पार्ट तयार करून देऊ शकता, आहे ते पार्ट्स त्यांचे परफेक्ट करून देऊ शकता. या पद्धतीने सुद्धा कंपनी तुम्हाला एक चांगला जॉब उपलब्ध करून देऊ शकते. म्हणजेच MIDCशी संलग्न असणं किंवा ऑटोमोबाईल कंपनीशी जोडून असणं हे महत्त्वाचं आहे. फार्मास्युटिकल उद्योगामध्ये सुद्धा चांगली संधी आहे, कारण आरोग्य विभागामध्ये आणि औषध विक्री विभागामध्ये खूप सेवांची आवश्यकता अजूनही आहे. वाढत्या लोकसंख्येबरोबर आरोग्यविषयक प्रश्न निर्माण होत असल्यामुळं त्या दृष्टीनं फार्मास्युटिकल सेक्टर हे सगळ्यांसाठी खुलं आहे. बघा, आरोग्यदायी उत्पादनं आणि आरोग्यसेवेला वाहून घेणारी मंडळीसुद्धा पाहिजे आहेत. म्हणजेच आरोग्यसेवेचं एखादं युनिट उभं करत असताना अनेकांची सेवा उपलब्ध करावी लागते. त्यामध्ये तत्सम सेवा आपण निवडून त्या पद्धतीने सुद्धा आपलं भविष्य सुधारू शकता. लघु उद्योगाला खूप चांगले चान्सेस आहेत. लघु उद्योगामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या संधी मिळत आहेत, त्याही संधीचं तुम्ही सोनं करावं. इको टुरिझम हा सुद्धा एक चांगला उपाय आहे. इको टुरिझमला आता सध्या मोठी मागणी असून सर्वसामान्य लोकांना, खास करून प्रवासी, दुरून आलेली पाहुणे मंडळी हे इको टुरिझमचा आनंदाने लाभ घेत असतात. ह्यासोबतच हेरिटेज टुरिझमसुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. मराठवाड्यामध्ये अशा पद्धतीनं हेरिटेज टुरिझमला वाव असल्यामुळं त्याही संदर्भात तुम्ही चांगल्या पद्धतीनं काम करू शकता. यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री रोजगार कार्यक्रम मदत करू शकेल किंवा युवक उद्यमी योजना याचा सुद्धा तुम्हाला फायदा होऊ शकेल. याबरोबरच राष्ट्रीय लघु उद्योग महामंडळसुद्धा तुम्हाला या कामी मदत करू शकतं. शिवाय काही वित्तीय महामंडळं आणि काही बँका यांच्याकडं योग्य पद्धतीनं प्रस्ताव सादर केला तुम्ही तर तुम्हालाही त्यातनं काही कर्ज मिळू शकतं. म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी एक चांगली संधी मराठवाड्यामध्ये उपलब्ध होती आहे. तर मराठवाड्यातील युवक युवतींनी खऱ्या अर्थानं कंबर कसून पुढे यायचं आहे, निश्चित एखादा निर्णय घ्यायचा आहे आणि मग तुम्ही एक चांगले उद्याचे उद्योगी व्यक्ती व्हाल किंवा चांगले कारखानदार व्हाल किंवा एक चांगले विचार करून कामगाराला आणि कारखान्याला आणि उद्योगाला मदत करणाऱ्या व्यक्तीसुद्धा ठरू शकता. चला, तुमच्या या उद्योगप्रियतेला आम्ही शुभेच्छा देतो आणि आजचा एपिसोड थांबवतो. मंडळी, आता प्रश्न निर्माण होतोय की मराठवाड्यामध्ये कोणकोणत्या शेती उद्योगामध्ये खास करून फळ आणि धान्य उत्पादनाला संधी आहे. उद्याच्या आपण एपिसोडमध्ये हे निश्चितपणे बघणार आहोत. ज्यांना कोणाला या संदर्भात अधिक माहिती द्यायची आहे ते आपल्याला देऊ शकतात. आणि हो मंडळी, एक छोटीशी विनंती, अद्यापपर्यंत जर आपण सर्वदर्शनला सबस्क्राईब केले नसेल तर निश्चितपणे Sarvdarshan यूट्यूब चॅनलला सर्व तुम्ही सबस्क्राईब करा, चांगल्या वाटलेल्या कार्यक्रमाला लाईक करा आणि मित्रांना शेअरसुद्धा करा. मी तुमची रजा घेतो, कमलाकर सावंत, आणि आज परत एकदा दिवसभरासाठी शुभेच्छा. धन्यवाद.